हिंगणे शाळेची कौतुकास्पद कामगिरी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणे शाळेत क्रीडा स्पर्धेमध्ये तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. हिंगणे व गावातील तरुणांनी शाळेला भेट दिलेल्या वृक्षांच्या रोपांचं शाळेसमोर वृक्षारोपण करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणे, तालुका खटाव या शाळेतील विद्यार्थिनींनी खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेमध्ये तालुका स्तरावर योगासनामध्ये प्रथम क्रमांक सई मनोहर कुंभार हिनं मिळवला व थाळीफेकमध्ये प्रथम क्रमांक अन्वी अमोल कुदळे हिनं मिळवून मेगा सिटी म्हसवड या ठिकाणी क्रीडा प्रबोधिनी कॅम्पसाठी या विद्यार्थिनींची निवड झाली. त्याबद्दल त्यांचा सत्कार शाळेच्या वतीनं घेण्यात आला होता. या कार्यक्रमास गट शिक्षण अधिकारी विभूते मॅडम, विस्तार अधिकारी संगीता गायकवाड मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी कदम सर, केंद्रप्रमुख राजेंद्र बागल सर यांनी क्रीडा क्षेत्रात यश संपादन केलेल्या विद्यार्थिनींचं उपस्थित राहून कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी कार्यक्रमात बोलताना गट शिक्षण अधिकारी विभूते मॅडम म्हणाल्या की या विद्यार्थिनींचं कौतुक केल्यामुळे नक्कीच त्यांना प्रेरणा मिळेल. हिंगणे शाळेतील विद्यार्थी विविध क्रीडा स्पर्धेमध्ये यश संपादन करत राहतील असं ते यावेळी बोलताना म्हणाल्या. या प्रसंगी केंद्रप्रमुख राजेंद्र बागल बोलताना म्हणाले की ग्रामीण भागातील मुलेच खेळामध्ये चमकतात. हिंगणे शाळेतील विद्यार्थी राज्यस्तरापर्यंत शाळेचे नाव पोहोचवतील, कारण त्यांचे मार्गदर्शक मुख्याध्यापक प्रमोद खाडे गुरुजी व संतोष एरवळकर सर हे खेळामध्ये नावलौकिक मिळवलेले शिक्षक आहेत. नक्कीच त्यांच्या मार्गदर्शनाचा फायदा या विद्यार्थ्यांना होईल असं ते यावेळी बोलताना म्हणाले. विद्यार्थिनींचं कौतुक करताना त्यांना बक्षीस वितरण केले व पाठीवर शब्बासकीची थाप दिली. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना हिंगणे शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद खाडे गुरुजी म्हणाले की या माझ्या हिंगणे शाळेचे आता दोन विद्यार्थी चमकले असले तरी अजून बाकी विद्यार्थी पण सराव करत आहेत, ते पण भविष्यात कौतुकास्पद कामगिरी करतील. जिल्हा परिषद प्राथमिक हिंगणे शाळेला सतत हिंगणे ग्रामस्थांचं सहकार्य असते. शाळेतील विद्यार्थ्यांची प्रगती दिवसेंदिवस वाढत राहील असं ते यावेळी बोलताना म्हणाले. तसेच निसर्ग मानवाला खूप काही देत असतो याची जाण ठेवून निसर्गाचं देणं आहे या कृतज्ञतेच्या भावनेतून प्रत्येक नागरिकानं पर्यावरणाचं रक्षण व संवर्धन करण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणे शाळेला वृक्षाची रोपे हिंगणे गावातील युवा तरुण शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष वैभव पवार व विकास कुदळे यांनी भेट दिली. या रोपांचं वृक्षारोपण मान्यवर पालक व ग्रामस्थांच्या हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणे शाळेसमोर करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणे शाळेच्या विद्यार्थिनींचा सत्कार व वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला गट शिक्षण अधिकारी सोनाली विभूते मॅडम, विस्तार अधिकारी संगीता गायकवाड मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी कदम सर, केंद्रप्रमुख राजेंद्र बागल, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष वैभव पवार, सरपंच प्रतिनिधी हिराचंद घनवट, उपसरपंच शशिकांत ढोले, सदस्य प्रभाकर निकम, शिक्षणप्रेमी जयप्रकाश जाधव, उपाध्यक्ष निकिता पडवळे, रामदास शिंदे, माजी सरपंच किसन पाटोळे, दिगंबर पाटोळे, रेखा दुबळे, पूनम पाटोळे, रुपाली कुंभार, शीतल बनसोडे व पालकवर्ग, मुख्याध्यापक प्रमोद खाडे गुरुजी, संतोष एरवळकर सर, हरिबा दडस सर, अर्चना शिंदे मॅडम, अंगणवाडी ताई सारिका मोरे, पालक व हिंगणे ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, D S P news live.
आज जिल्हा परिषद शाळा हिंगणे या ठिकाणी विद्यार्थ्यांचा तालुका स्तरावर निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम संयुक्तपणे घेतलेला आहे. यानिमित्त उपस्थित असणारे सर्व गाव गावातील प्रथम नागरिक आणि सर्व व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य, गावातील उपस्थित सर्व हगवणे सर, विस्तार अधिकारी, या शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी, सर्व माता पालक वर्ग आणि उपस्थित सर्व विद्यार्थी. तसं पाहिलं तर नंबर येणं आणि कौतुक करणं हा पण तितका महत्त्वाचा भाग आहे. या शाळेचे सर्व शिक्षकांनी हे नियोजन केलेलं आहे. अतिशय चांगलं आहे की विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी ह्या जो छोटेखानी कार्यक्रम आखण्यात आलेला आहे की त्या विद्यार्थ्यांना नवीन प्रेरणा म्हणून येणाऱ्या म्हसवडला जी आपल्याकडे सराव चाचणी होणार आहे त्याच्यामध्ये मध्ये सुद्धा ह्या दोन्ही विद्यार्थी चमकतील अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि या ठिकाणी व्यवस्थापन समितीने आणि गावकऱ्यांनी, अध्यक्षांनी दिले, सरपंचांनी आणि याचे दिलेले झाडं आहेत, ते झाडांचं नियोजन जे आहे हे चांगली गोष्ट आहे, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, इथं वृक्ष संवर्धन होणं महत्त्वाचं आहे. आपल्या शा शासनाचा उपक्रम आहे एक पेड माँ के नाम, म्हणजे आई, विद्यार्थी आणि झाड या तिघांचा फोटो अपलोड करायचा गुगल टॅगिंगमध्ये आणि त्या फोटो टॅग केल्यानंतर एक तुम्हाला प्रमाणपत्र येतं की तुम्ही त्या ठिकाणी झाड लावलेलं आहे, त्याचं संवर्धन केलेलं आहे. की आता सध्या देशामध्ये काळाची गरज आहे झाडं लावणे. आपण बघतो पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे, पण यावर्षी पाऊस जास्त पडलेला आहे आणि अवकाळी पडलेला आहे. मेमध्ये पाऊस सुरू झालेला आहे. आत्ता गरज आहे पावसाची, आता पावसाची ओढ झालेली आहे मधल्या पंधरा दिवसामध्ये. म्हणजे हे जे नियोजन आहे ते व्यवस्थित राहावं. झाडं असतील तर आपण असू, झाडाचं झाडाचं संगोपन केलं तर आपल्याला या ठिकाणी चांगल्या गोष्टी मिळणार आहेत. या दृष्टीनं विद्यार्थ्यांना झाडाचं महत्त्व समजावं हा यामागचा उद्देश आहे. आणि म्हणून झाडं प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या घरामध्ये झाडं लावावी, ती जोपासावीत. जोपासावीत म्हणजे काय, झाडाची उंची किती वाढते दर महिन्याला त्याचं नियोजन करावं, मोजमाप करण्याचं, आणि त्याच्या नोंदी ठेवाव्या की जेणेकरून ह्या नोंदी ठेवल्या तर विद्यार्थ्यांनाही कळतं. आपण जसं लहानाचं मोठे होत जातो तसं झाडसुद्धा लहानाचं मोठं होत जात असतं. त्याच्या नोंदी ठेवलेल्या आपल्या पण त्याच्यामध्ये क्युरिओसिटी निर्माण होते. आपण झाड कसं वाढतं त्याचं निरीक्षण आपण करणं गरजेचं आणि या निरीक्षणामधूनच आपल्यामध्ये असणारी चिकित्सक वृत्ती जी आहे, जिज्ञासा जी आहे ती जोपासली जाते. ह्या झाडाबरोबर तुम्ही अन्य क्षेत्रामध्ये सुद्धा त्या पद्धतीची जिज्ञासा जोपासणार आहात. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते. माझे दोन शब्द संपले. धन्यवाद.
आणि निश्चित अर्थानं आपल्या महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री, पंचायत राज मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांनी गेल्या वर्षीच घोषणा केली ती की जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना सातारा जिल्ह्यापर्यंतच, जिल्हा पातळीपर्यंतच मर्यादा होती, परंतु जयकुमार गोरेभाऊंनी ते विभाग आणि राज्यस्तरावर सुद्धा झेडपीचे विद्यार्थी गेले पाहिजेत अशा पद्धतीचा ठराव करून घेतलेला आहे.
मीटिंग चालू आहे जरा दहा मिनिट. नाही, शाळेत मीटिंग चालू आहे जरा एक दहा मिनिट.
आणि निश्चित अर्थानं जिल्ह्यापुरतंच न मर्यादित राहता सई तू रा-, विभागावर, पुणे विभाग आणि राज्य विभाग, राज्यावर आपलं नाव निश्चित करावं. आणि तुम्हाला माहित आहे, एका ग्रामीण भागामधली एक ललिता बाबर नावाची एक मुलगी एका खेड्यातली, पण ती ऑलिम्पिकमध्ये तिनं नाव कमवलं आणि आपल्या देशाचं नाव तिनं उज्ज्वल केलं. तसं सईसुद्धा निश्चित करेल, कारण तिच्याकडं गट्स आहेत, पाहिल्यानंतर विद्यार्थ्यांना लगेच कळतं. तर सई तुला माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, माझ्या व्यक्तिगत वैयक्तिक आणि केंद्र समूह शिक्षण विभाग या सर्वांच्या वतीने मी तुला मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर अन्वी, अन्वीने सुद्धा थाळीफेकमध्ये मी बघितली अन्वीची थाळी परवा, आपला बीट स्तरावर, तालुका स्तरावर ना आम्हाला नाही वेळ मिळाला, पण बीट स्तरावर अतिशय सुंदर थाळीफेक ती करते. आणि अन्वी तुझं सुद्धा राज्यावर आपलं नाव कोरलं जावं त्या पद्धतीने तू सराव करशील. आता स्पर्धापुरतंच मर्यादित न राहता तुम्ही सातत्यानं ते कुठलाही क्रीडा प्रकार असेल, विद्यार्थ्यांनी सातत्य जर ठेवलं तर निश्चितच त्यामध्ये यश हे कुठं गेलेलं नाही. परंतु स्पर्धेपुरतं तयारी करायची आणि पुन्हा स्पर्धा संपली की दुर्लक्ष करायचं असं न करता, जे खाडे सरांना काही सांगायची गरज नाही, पण जे अशा काही गट्स ज्या विद्यार्थ्यांच्यामध्ये आहेत, क्रीडा असेल, कला एखाद्याच्याकडे असेल, त्या विद्यार्थ्यांना सातत्यानं मार्गदर्शन करणं आणि सातत्यानं त्यांचा सराव घेणं हे गरजेचं आहे. निश्चितच त्या अर्थानं तुम्ही सर्व प्रयत्न करत आहात, करावेत. आणि अन्वी तू सुद्धा एक चांगलं नाव आपल्या शाळेचं, गावाचं, पालकांचं आणि आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं, त्याचबरोबर राज्याचं नाव आपलं उज्ज्वल करशील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. तुला मनापासून माझ्याकडून शिक्षण विभाग, पंचायत समिती खटावकडून तुला शुभेच्छा देतो.
आज आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये एक आनंदाचा दिन साजरा होतो आणि अतिशय सुंदर दिवस, सुंदर नियोजन आणि तुम्ही या ठिकाणी आजच्या दुहेरी कार्यक्रम आहे तसं दोन तीन प्रकारचं योगायोग, दोन तीन प्रकारचं नियोजन या ठिकाणी आपण शाळेमध्ये केलं आहे. प्रथमतः या सत्कार सोहळा आणि वृक्षारोपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आमच्या आपल्या खटाव तालुक्याच्या आदरणीय गट शिक्षणाधिकारी विभूते मॅडम, त्याचबरोबर आपल्या बिटाच्या आदरणीय विस्तार अधिकारी गायकवाड मॅडम, तसेच आदरणीय विस्तार अधिकारी कदम साहेब, प्रथमतः हिंगणे गावच्या वतीनं, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणेच्या वतीनं आणि सर शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत या सर्वांच्या वतीनं प्रथमतः तुमचं मनापासून हार्दिक स्वागत. आणि मॅडम, या कार्यक्रमाचं नियोजन म्हणजे मला वाटतं एक आपलं एक दोन दिवसापूर्वी आपली चर्चा झाली, या आठ दिवसामध्ये आपलं क्रीडाविषयीचं नियोजन चालू आहे. बऱ्यापैकी गावामध्ये विद्यार्थी, आता आज जरी दोन विद्यार्थी शाळेचे माझ्या चमकले असतील तरी त्यांच्या तोडीस तोड देणारे भरपूर विद्यार्थी आहेत. म्हणजे योगासनामध्ये माझी एक विद्यार्थिनी आली तरी दहा विद्यार्थिनी सराव करतात. आणि बऱ्यापैकी हिंगणे गावातील सर्वांचं सहकार्य आणि हिंगणे गावामधून जो पालकांचा सपोर्ट आहे तो खूप सुंदर रीतीनं आहे. तर ते एक दोन वर्षामध्ये जिल्ह्यापर्यंतची मजल हिंगणे शाळेची गेलेलीच आहे. भविष्यामध्ये याहीपेक्षा चांगल्या पद्धतीनं हिंगणे शाळेकडं हिंगणे हिंगणे शाळा आपल्या यश निर्माण करेल किंवा यश खेचून घेईल असा मला आत्मविश्वास आहे. आणि हे सगळं करत असताना शालेय व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत आणि गावातली जी पालकवर्ग आहेत त्या सगळ्यांचं खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य मिळतंय. मला असं वाटतंय की आजचा हा दिवस फक्त म्हणजे फक्त विद्यार्थीसाठीच नव्हे तर आमच्या सर्वांच्यासाठी एक खूप आनंदाचा क्षण आहे. अतिशय गरजेचा गरजेचा आणि अतिशय आत्मविश्वास वाढवणारा जो दिवस आहे तो इथून पुढे अनेक वेळा निश्चितपणे येईलच. आणि आता या दोन मुलींच्या बाबतीत मला वाटतं तुम्ही दोघींनीही बघितलेलं आहे. म्हणजे मुली मला वाटतं क्रीडा क्रीडा ज्यावेळेस सामने चालू असतात त्यावेळेस गायकवाड मॅडम असतात, युवती मॅडम असतात त्या आणि कदम साहेब सर्वजणच असतात. यात त्यांचंही अगदी मार्गदर्शन आणि त्यांचा सपोर्ट आमच्या सगळ्या शिक्षकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना असतो. मला असं वाटतंय की या क्रीडा जो प्रबोधिनीचा जो आपला उपक्रम आहे त्या उपक्रमाच्या माध्यमातून हिंगणे नव्हेच तर हिंगण्यासारख्या अनेक शाळा म्हसवडसारख्या ठिकाणी जाऊन त्याचं प्रशिक्षण घेतील आणि भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्या तालुक्याचंही नाव निश्चितपणे येईल आणि त्यामध्ये खारीचा का होईना परंतु हिंगणे हिंगण्याचा वाटा निश्चितपणे असेल असा आत्मविश्वास व्यक्त करतो. आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून तुमचं हार्दिक अभिनंदन करतो. ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्हाला मला वाटतं लाखो रुपयाची कामं ग्रामपंचायतने केलेली आहेत. आता ग्रामपंचायतने केलेल्या कामाचा एक दोन वर्षामधला लेखाजोखा जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर कमी जास्त एक दोन तीन तीन एक लाख रुपयाचं सहकार्य ग्रामपंचायतनं आम्हाला केलेलं आहे शाळेला. आणि शाळा व्यवस्थापन समिती त्याच्यातील असणारी जे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत, सदस्य आहेत त्यांचंही एवढं नियोजनबद्ध योगदान मिळालं आहे शाळेला. त्यामुळं शाळेतील विद्यार्थ्यांची प्रगती, शाळेमध्ये राबले जाणारे उपक्रम आणि शाळेला लागणाऱ्या ज्या आवश्यक बाबी आहेत त्या सर्व बाबींची पूर्तता अतिशय टप्प्याटप्प्याने अतिशय चांगल्या पद्धतीने होते आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ते आता दिसायला लागले.
त्यामुळं मला असं वाटतंय की गेल्या आठ दिवसापूर्वी शाळेची पूर्ण साफसफाई, शाळेमध्ये परसबागेसारखं नियोजन, कमी जास्त जी सी पीनं तीन चार तास चालवून जी सी पीनं सगळं रान चाळून घेऊन त्याची परसबागेचं नियोजन केलेलं आहे. त्याचे वाफे वगैरे तयार आहेत. ड्रीपवरती परसबाग आणि आता जी आज वृक्षारोपण करणार आहे त्याचं नियोजन सगळं ड्रीपवरती असणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी जाऊन तिथं पाणी घालण्यापेक्षा प्रत्येक ड्रीपमधून ह्यांना वृक्षारोप वृक्षांचं नियोजन केलेलं आहे. नवीन टाकी बाग आताच बांधलेली आहे, नवीन सिमेंटची पलीकडे टाकी बांधलेली आहे, त्याच्यावरून ती जुनी आहे परंतु ती जरा जीर्ण झाली आहे. ग्रामपंचायत आम्हाला नवीन टाकी बांधून दिलेली आहे. मग ते अतिशय सुंदर रीतीचं नियोजन ग्रामपंचायतने केलेलं आहे. आणि ही झाडं शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि गावातले एक दुसरे सहकारी आहेत विकास कुदळे म्हणून, ते या ठिकाणी नाहीत, तर दोघांनी नागठाण्यावरून जाऊन ही झाडं आणलेली आहेत त्या नर्सरीतून. म्हणजे त्यांना आम्ही सांगितलं होतं एक वीस पंचवीस झाडं आम्हाला द्या, तर शेवग्याचे अगोदरच लावलेली झाडं आहेत, जुनी अगोदरची झाडं आहेत, पण नवीन ही झाडं या ठिकाणी त्यांनी घेऊन आलेले आहेत. त्यामुळं आज हा दुहेरी तिहेरी कार्यक्रमाचा या ठिकाणी आज शाळेच्या माध्यमातून योग आला. आणि हे सगळं करत असताना मला माझा स्टाफचा खूप मोठं सहकार्य आहे. स्टाफच्या सहकार्याबरोबर मग शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सर्वांचं सहकार्य आहे. पुन्हा एकदा सर्व पालकांचं आणि सर्व विद्यार्थी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं शाळेच्या वतीनं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आणि
या कार्यक्रमासाठी आपल्या तालुक्याच्या गट शिक्षणाधिकारी आणि विभूते मॅडम, त्याचबरोबर विस्ताराधिकारी गायकवाड मॅडम, त्याचबरोबर विस्ताराधिकारी साहेब कदम साहेब यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपल्या शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामपंचायत हिंगणे, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ विद्यार्थी यांच्यामार्फत त्यांचे आभार मानतो आणि हा छोटेखानी कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो.